विद्यार्थी मित्रांनो, जिल्हाधिकारी कार्यालय वाशीम येथे लिपिक पदाची कंत्राटी स्वरूपाची जाहिरात निघालेली आहे. त्याच्यामध्ये महिला उमेदवारांसाठी ही जाहिरात असून कंत्राटी स्वरूपाने जागा भरण्यात येणार आहेत. तर दिलेल्या जाहिरातीमध्ये त्यांना अल्पसंख्याक शासकीय वसतिगृहाच्या व्यवस्थापनाकरिता कंत्राटी लिपिक फक्त महिला उमेदवार यांच्याकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. ही जी भरती आहे ती जिल्हा सेतू समिती अंतर्गत अल्पसंख्याक शासकीय वसतिगृहाच्या व्यवस्थापनाकरिता कंत्राटी स्वरूपाची फक्त महिला उमेदवार या पदावर नेमणूक करण्यासाठी अर्ज मागवण्यात आले आहेत. तर या कंत्राटी लिपिक पदाकरिता जे अर्ज मागवले जातील त्यासाठी त्यांनी आवश्यक नियम व अटी पुढे सांगितलेल्या आहेत. या अटींचा पालन करून या अटींच्यानुसार तुम्हाला फॉर्म तिथे जमा करायचा आहे, जो फॉर्म तुम्हाला ऑफलाईन स्वरूपाने तिथे द्यावा लागेल. याच्यामध्ये पहिली अट आहे किंवा नियम असा आहे की उमेदवार हा किमान पदवीधर असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर त्या महिला उमेदवाराकडे मराठी तीस आणि चाळीसचे सर्टिफिकेट लागेल typing चे, त्याचबरोबर इंग्लिश तीस व चाळीसचे सर्टिफिकेट लागेल आणि उमेदवारास कॅशबुक लिहिण्याबाबतचे ज्ञान असणे आवश्यक आहे. पाच नंबर, उमेदवारास वसतिगृह जड संग्रह जी नोंदवही असते डी एस आरची ते सांभाळण्याचे ज्ञान असणे आवश्यक आहे. लेखाविषयक कामाचा अनुभव असल्यास येथे शक्यतो अशा उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. त्याचबरोबर कार्यालयीन नस्तीबाबतच्या कामाचे ज्ञान असणे आवश्यक आहे. याचे जे मासिक मानधन आहे ते आठ हजार रुपये असून जे अल्पसंख्याक विभागाच्या शासन निर्णयानुसार देण्यात येत आहे. उमेदवाराला संगणकीय ज्ञान असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर आवश्यकतेनुसार कार्यालयीन वेळेशिवाय अतिरिक्त वेळेत व सुट्टीच्या दिवशी काम करणे बंधनकारक राहील. उमेदवाराने अर्ज सादर केल्यानंतर कुठलीही कागदपत्रे स्वीकारली जाणार नाहीत. फर्स्ट टाईम तुम्ही फॉर्म ज्यावेळेला भराल त्यावेळेला तुम्हाला तिथे व्यवस्थितरित्या त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते ते डॉक्युमेंट तिथं जमा करावं लागेल. त्याचबरोबर हा जो फॉर्म भरणार आहात त्या फॉर्मचा फॉर्मॅट त्यांनी या पी डी एफसोबत दिलेला आहे, ज्याची आपण लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. हा फॉर्म तुम्ही जसा त्यांनी सांगितला त्याप्रमाणे भरला तरी चालेल, नसेल तर तुम्ही वर्डमध्ये हा फॉर्म सेम याच फॉर्मॅटने टाईप करून त्यानंतर बाय हँड भरून तुम्ही तिथं त्यांना ऑफलाईन पद्धतीने देऊ शकता. याच्यामध्ये तुमचे पूर्ण नाव, मोबाईल नंबर आणि तुमची जी शैक्षणिक माहिती आहे ती सिक्वेन्सनुसार इथं मेन्शन करायची आहे. त्याचबरोबर जी तुमची इतर शैक्षणिक अर्हता असेल ज्याच्यामध्ये typing, M S I T, अजून तुमचे जे काही एक्सपिरियन्स सर्टिफिकेट किंवा तुमचे कोर्सेसचे सर्टिफिकेट असेल ते तुम्ही इथं मेन्शन करू शकता. त्याचबरोबर शासकीय विभागाचा किंवा कार्यालयाचा अनुभव तुम्हाला असल्यास तोही इथे घाला. याप्रमाणे सर्व फॉर्म तुम्हाला फिलअप केल्यानंतर जे डॉक्युमेंट सांगितले ते डॉक्युमेंट तिथे तुम्हाला नेऊन जिल्हा सेतू समिती वाशीममध्ये जमा करायचे आहेत. दिलेल्या व्हिडिओमधील माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. याच्याशी संदर्भात जे काही तुम्हाला प्रॉब्लेम्स असतील ते तुम्ही इथे कमेंट करा, ते आपण सॉल्व्ह करू. व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.